सर्वसामान्य जनतेचा शहरासह तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपले झाडे उन्मळून नागरिकांचे नुकसान सोसाट्याचा वादळी वाऱ्यासह पाऊस मेघगर्जना विजांचा कडकडाट नवापूर अंधारात नवापूर तालुक्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली होती रात्री सात वाजेपासून नवापूर शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती सायंकाळी पाच वाजेपासून दगड वातावरण निर्माण होत प्रचंड सोसाट्याचा वाहत विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली होती नवापूर शहरात तलाठी कार्यालयाजवळ निंबाचे वृक्ष विजेचे डीपीवर पडले होते अनेक ठिकाणी शहरात गावात तालुक्यात झाडे पडून नुकसान झाले तसेच नवापूर शहरातील गोविंद नगर येथील सत्संग सेवा समितीचे यहा मोगी धाम म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध स्थान असून भाविकांचे श्रद्धा स्थान आहे नवापूर तालुक्यात व शहरात अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यांमुळे प्रचंड नुकसान नवापूर शहरात पावसाळ्यापूर्वी नाले खोलीकरण साफसफाई व ना न झाल्याने मुख्य रस्त्यावर गटारीचे पाणी ओसंडून वाहत होते अत्यंत घाण पाणी गटारीतून येत असताना नवापूर नगरपालिकेच्या सांडपाणी व्यवस्थापनाचे तीन तेरा वाजले नाल्याचा घाण पाण्यातूनच दुचाकी स्वार घाण चारचाकी पायी चालणारे मार्गक्रमण करत होते हवामान विभागाने दिनांक नऊ मे पर्यंत नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता असून नागरिक ज्येष्ठ नागरिकांनी सतर्कता राखावी तसेच शेतकरी बांधवांनी धान्याची योग्य निगा राखावी नंदुरबार जिल्ह्यासह नवापूर तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावत प्रचंड नुकसान करत साथीच्या आजाराला निमंत्रण दिले आहे